आज आपण इथे पाणी प्रदूषणाची कारणे आणि पाणी प्रदूषणाचे परिणाम हे दोन टॉपिक इथे बघतोय. ठीक आहे. तर पाणी प्रदूषणाची जी कारणे आहेत त्याची नैसर्गिक कारणे व परिणाम आणि मानवनिर्मित कारणे व परिणाम हे बघणार आहोत. तर नैसर्गिकमध्ये काय आहे बघा, पहिलं आहे जलपर्णीची वाढ. जलपर्णीची वाढमध्ये काय आहे, प्राणवायू कमी होतो, त्याचा परिणाम काय होतो, प्राणवायू कमी होतो, प्राण्याचा नैसर्गिक गुणधर्म बदलतो. त्यानंतर पुढचं आहे बघा कुजणारे पदार्थ. त्यामध्ये प्राणी व वनस्पतीचे अवशेष सडणे व कुजणे इत्यादींमुळे. कारण काय, कुज कुजणारे पदार्थ आणि त्याचा परिणाम काय होतो, प्राणी वनस्पतींच्या अवशेष त्यामध्ये सडल्यामुळे ते पदार्थामुळे पाणी प्रदूषण होतं. त्यानंतर गाळामुळे गाळामुळे देखील पाण्याचं प्रदूषण होतं. नदीच्या प्रवाहामुळे व पात्र बदलल्यामुळे यामुळे देखील पाण्याचं प्रदूषण होतं. त्यानंतर जमिनीची धूप, यामध्ये जमिनीची धूप झाल्याने जीवाणू यासारखे सूक्ष्मजीव अनेक जैविक अजैविक घटक पाण्यात मिसळतात. पुढचं कारण आहे कवक. पाण्यात कुजणाऱ्या सेंद्रिय पदार्थांवर कवक व जीवाणूंची वाढ होते. नंतर पुढचा आहे सिक्स नंबर शेवाल. जास्त वाढल्याने पाणी अस्वच्छ होते. शेवाळाचं प्रमाण जास्त झाल्यावर पाणी अस्वच्छ होतं. आणि त्यानंतर सेवन नंबरचा आहे कृमी. जमिनीतील कृमी पावसाच्या पाण्यात वाहत जातात. त्यानंतर मानवनिर्मित जी कारणे आणि परिणाम आहेत बघा, की त्यामध्ये पहिला आहे निवासी क्षेत्रातील सांडपाणी. म्हणजे गावातील शहरातील जे सांडपाणी आहे, मैला जो आहे नदीच्या वाहत्या पाण्यात जलाशयात सोडला जातो, त्यामुळे देखील पाण्याचं प्रदूषण होतं. औद्योगिक सांडपाणी म्हणजे कापड, साखर, कागद, लोह, चर्मोद्योग व दुग्ध प्रक्रिया उद्योगातून रंग विरंजक रसायने, चामड्याचे तुकडे, तंतू, पारा, शिसे इत्यादी पाण्यामध्ये सोडले जातात, त्यामुळे देखील पाण्याचं प्रदूषण होतं. त्यानंतर खनिज तेल गळती म्हणजे वाहतूक करताना तेल सांडणे, गळती होणे, टँकर सफाई करताना पाण्याचा तेलावर तवंग येतो, त्यामुळे देखील पाण्याचं प्रदूषण होतं. त्यानंतर पुढचं कारण आहे बघा खते व कीटकनाशकांचा वापर. रासायनिक फॉस्फेटयुक्त व नायट्रोजनयुक्त खते, एंड्रीन, क्लोरीन, कार्बोनेटयुक्त कीटकनाशके इत्यादी पाण्याबरोबर वाहत जाऊन प्रवाहाला मिळते. आणि पुढचं जे कारण आहे इतर कारणामध्ये नदीच्या पाण्यात मलमूत्र विसर्जन, कपडे धुणे, आंबाडी घायपाय पाण्यात सडविणे यामुळे पाणी प्रदूषित होते. रक्षा, अस्थि विसर्जन व निर्माल्य पाण्यात टाकणे, औष्णिक विद्युत केंद्रातून सांडपाणी सोडणे, ही झाली पाणी प्रदूषणाची कारणे. आता पाणी प्रदूषणाचे जे परिणाम आहेत ते बघा.
मानवावर होणारा परिणाम. पाणी प्रदूषणामुळे प्रदूषित पाण्यामुळे अतिसार, कावीळ, विषमज्वर, त्वचारोग, पचनसंस्थेचे विकार होतात. तसेच यकृत, मूत्रपिंड, मेंदू विकार, हाडांमध्ये विकृती, उच्च रक्तदाब हे विकार देखील होतात. त्यानंतर परिसंस्थेवर होणारा परिणाम बघा, वनस्पतीची वाढ खुंटते, वनस्पती प्रजातींचा नाश होतो, पाण्यातील क्षाराचे प्रमाण वाढते, पाण्यात विरघळणाऱ्या ऑक्सिजनचे प्रमाण घटते, जलपरिसंस्थेचे संतुलन बिघडते, त्यानंतर जलचर मरतात आणि पुढचं जे आहे बघा, समुद्र पक्ष्यांवरही त्याचा परिणाम होतो. त्यानंतर इतर परिणामांमध्ये बघा, इतर परिणामांमध्ये पाण्याचे नैसर्गिक व भौतिक गुणधर्म बदलतात, पाण्याचा रंग व चव बदलते, पाण्यातील उपयुक्त जीवजंतू नष्ट होतात, जमिनीच्या सुपीकतेवर परिणाम होतो आणि पिकात विषारू विषारी तत्व समाविष्ट होतात. ठीक आहे, तर या पद्धतीने पाण्याची कारणे व पाण्याची प्र पाणी प्रदूषणाचे परिणाम हे दोन टॉपिक आपण इथे बघितलेला आहे. जल प्रदूषण हा जो टॉपिक आहे तो आपल्या इथे झालेला आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इथे मृदा प्रदूषण हा जो टॉपिक आहे तो इथे बघणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.